जालना जिल्ह्यातील घनसंगी तालुक्यातील मंगुजळ गाव येथील शेतकरी मारुती वाडेकर यांनी आपल्या तीन एकर शेतात महालक्ष्मी सीड्स या गावाची पेरणी केली असताना त्यांना या महालक्ष्मी गावाला एकदम बारीक वानाचे गहू दिसून आले असता त्यांनी आपल्या तीन एकर उभ्या गहू पिकात रोटारोटर हनला आहे होिराच बोला मी शेतकरी मारुती भाऊसाहेब वाडेकर मंगूजळगाव गट नंबर एकशे एक्केचाळीस आप, आप बघत आहोत एक की एकदम चांगला गाव आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता रोटा हाणला आहे रोटा हाण्याचं कारण की आपण महालक्ष्मी कंपनीचं सुकुर सुप्रीम शुक्र, गोल्ड हे बियाणं घेतलं होतं त्या ते बियाणं एकदम बोगस बियाणं होतं त्या बोगस बियाणामुळे आमचं खूप नुकसान झालेलं आहे पोटच्या प पो, लेकऱ्याप्रमाणे गावाला जपलं रात्रंदिवस मेहनत केली आणि त्याच्याच बाजूला आमचा घरचं गहू होते त्याचं बियाण आहे ते एकदम चांगल्या क्वालिटीचा गहू आहे आणि हा जो गहू आहे हा एकदम जिऱ्या जिऱ्यासारखा गहू आहे तर याला सगळं कारणीभूत जर पाहिलं तर कंपनीवाले आणि जो आमचं समर्थ कृषी सेवा केंद्र दुकानदार त्याच्या म्हणण्याप्रमाणे का आम्ही कारण या मुळं आमच्या हाच फसवणूक झालेली आहे आणि एवढा चांगला गहू आलेला आहे त्याच्यात आम्हाला रोटा हा हावा लागत आहे तर एवढं मोठं नुकसान झालेलं आहे बहुतेक शेतकऱ्याचं कोणीच वाले नाही कारण की शेतकऱ्याला सगळेच गिदाडासारखे लुटीत आहेत म्हणून याच्यासाठी आम्हा आम्ही जी कायदेशीर कारवाई तिथं करणारच आहेत पण होत्यापर्यंत सरकारने याच्यात लक्ष घालून आम्हाला न्याय देण्याची भूमिका करावी जेणेकरून की जे समर्थ कृषी सेवा केंद्र या दुकानदाराचं लायसन रद्द झालं पाहिजे आणि जो कंपनी आहे त्या कंपनीवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे हीच आमची एवढी मागणी किती एक्कर गंता तीन एक्कर गंता ती एक्कर समजा सगळा सगळा प्लॉटच बस नुकसान झाले बर पंचनामा काही कोण आलं तर पंचनामा कृषी अधिकारी आणि त्यांची जी टीम होती एस डीओ टीम जिल्ह्याची सगळे येऊन पंचनामा करून गेले काय कंपनीवाले कंपनीवाले पण गेलेले तर त्यांचे पण पंचनामा केलेला आहे त्यांनी पण बघितलं गहू हे एकदम जिऱ्यासारखे आहे पंचनाम्यात पण त्यांनी तसं लिहून दिलेलं आहे म्हणजे स्थळ पाणी केले अहवाल द्यायला त्यांनी कृषी अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं त्यांनी दिलं आम्ही जे आमच्या पद्धतीने आम्ही आमची आम हे केली तुम्ही आता तुमच्या पद्धतीनं याची काय तक्रार ती करीत राहा त्यांनी पंचनामामध्ये करून गेलाय आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला जर लायसन वगैरे रद्द करायचं असेल तुम्ही जालन्याला कृषी विभागामध्ये तुम्ही त्या शेतकऱ्या म्हणजे तुम्ही त्या दुकानदाराविरुद्ध तुम्ही तक्रार देऊ शकता